मानतो. आणि म्हणून त्यातला शक्ती आणि ऋतुजानं स्वतःला संपून घेतला, परंतु धर्म बदलला नाही. म्हणून शक्ती ऋतुजा या बॅनर खाली जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कडक कायदा येणार नाही तोपर्यंत हे मोर्चे थांबणार नाहीत आणि हिंदू सुद्धा थांबणार नाही. सगळे हिंदू रस्त्यावरती येतील, सगळे हिंदू या मोर्चामध्ये सामील होतील, या मूक मोर्चामध्ये सामील होतील आणि राज्य सरकारला हिंदू धर्मांतरण विरोधातला कडक कायदा, लव जिहादच्या विरोधामधला कडक कायदा, लव जिहाद करण्याचं कुणाचं धाडस झालं नाही पाहिजे, कुठल्याही भगिनीकडं वाकड्या नजरेनं बघण्याची कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे. जर कुणी माझ्या हिंदू भगिनीकडं ठरवून, फसवून, जाळ्यात अडकून तिला धर्मांतरित करण्याचा, तिच्या लव जिहाद करण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका जी माझी भूमिका आहे तीच भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही मताच्या पलीकडची, राजकारणाच्या पलीकडची, ही आपल्या सर्वांची भूमिका असली पाहिजे. आता कुठली निवडणूक आली नाही, उद्या परवा आठ दिवसानं, महिन्यानं, चार महिन्यानं कुठली निवडणूक नाही. निवडणूक आहे दोन हजार एकोणतीस ला लोकसभेची, निवडणूक आहे दोन हजार एकोणतीस ला विधानसभेची. आम्ही एकत्रित आलो निवडणुकीसाठी नाही, आम्ही एकत्रित आलोय मताच्या राजकारणासाठी नाही, पण आम्ही एकत्रित आलोय आमच्या भगिनींच्या वरती जे षडयंत्र केला जात आहे ते षडयंत्र मोडून काढण्यासाठी आम्ही एकत्रित आलोय. आणि इथून पुढे लाखोच्या संख्येने आम्ही एकत्रित येणार, लाखोच्या संख्येने आम्ही रस्त्यावरती येणार आणि सरकारला धर्मांतरण विरोधी कायदा करण्यास आम्ही भागच पाडणार. लव जिहादच्या विरोधामध्ये कायदा करण्यासाठी आम्ही भाग पाडणार. राज्याचे मुख्यमंत्री या कायदा करण्यासाठी सकारात्मक आहेत, त्यांनी तशी भूमिका मांडलेली आहे, परंतु तो कायदा लवकर यावा या हीच खरी श्रद्धांजली आपल्या ऋतुजा बहिणीला असेल, एवढंच या निमित्तानं बोलतो. एस पी महोदयांना मी सांगतो, हा मूक मोर्चा झालाय, तुम्ही समजू नका एक मूक मोर्चा झाला म्हणजे काम झालं, परंतु तात्काळ तिथल्या सगळ्या परिसरातल्या सीसीटीव्ही फुटेज चेक करा, तिथल्या परिसरातली ऋतुजाच्या कुटुंबाला ओळखणारी, माहेरकडच्या कुटुंबाला ओळखणारी, तिथल्या सर्व लोकांचे जबाब घ्या आणि तो जो धर्मगुरू आहे त्याला त्यामध्ये आरोपी करून त्याला अटक करा, जो दुसरा लग्न ठरवणार आहे त्याला त्यामध्ये अटक करा आणि ही ऋतुजाची केस जलद गती कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर यांना कठोरातली कठोर शिक्षा द्या, ही आमच्या मोर्चाची मागणी आहे. परत एकदा ऋतुजाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. इथं.